Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महाशिवरात्री विशेष भागामध्ये खमंग कुरकुरीत असा मस्त लांब सडक आणि पांढरा शुभ्र बटाट्याचा चिवडा कसा करायचा हे बघतोय. बटाट्याचा चिवडा किंवा चिप्स बनवायचे असतील त्यासाठी खास इंदोरी किंवा LR बटाट्याचा वापर केला जातो. पण मी आज तुम्हाला रेग्युलर बटाटे म्हणजे जे बटाटे आपण भाजी बनवण्यासाठी वापरतो अगदी त्याच बटाट्यापासून असा मस्त पांढरा शुभ्र अजिबात लाल किंवा काळा न पडणारा खमंग कुरकुरीत बटाट्याचा चिवडा बनवून दाखवणार आहे. हा चिवडा कसा बनवला हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला मी इथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे घेण्या अगोदर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून बटाट्याला धूळ किंवा माती असेल ती पूर्णपणे वेगळी होईल. तर मी इथे रेग्युलर बटाट्याचा वापर केला आहे. जे बटाटे आपण मार्केटमधून भाजी बनवण्यासाठी आणतो त्याच बटाट्याचा वापर करून मी मस्त खमंग कुरकुरीत आणि पांढरा शुभ्र चिवडा बनवणार आहे. चिवडा किंवा चिप्स बनवायचे असतील तर त्यासाठी खास इंदोरी किंवा LR बटाट्याचा वापर केला जातो. त्या बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण खूप कमी प्रमाणात असतं. तुम्ही त्याला फक्त किसून डायरेक्ट तळलं तरीसुद्धा चालू शकतं. पण आज मी रेग्युलर बटाट्याचा वापर करून हा चिवडा बनवते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हीसुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये असा मस्त खमंग कुरकुरीत बटाट्याचा चिवडा बनवू शकाल. आता सर्व बटाट्याची साल आपल्याला याचप्रमाणे काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर बटाटे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतलेले बटाटे परत पाण्यामध्ये अशा प्रकारे बुडवून ठेवायचे, जेणेकरून बटाटे हवेच्या संपर्कात आले तर काळे पडू नयेत. आता आपण बटाट्याचा किस बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी ताटामध्ये भरपूर पाणी घेतलंय. आता माझ्याकडे अशा प्रकारची किसणी आहे ज्याला लहान मोठे दोन्ही प्रकारचे होल आहेत. तर आपल्याला मोठ्या होलनेच बटाटा किसून घ्यायचा आहे, म्हणजे किस आपल्याला मस्त मोठा आणि लांब सडक मिळतो. आता बटाटा किसण्या अगोदर आपल्याला उभा न पकडता आडवा पकडायचा आहे, जेणेकरून आपल्याला बटाट्याचा किस मस्त मोठा मोठा आणि लांब सडक मिळतो. बटाटा किसून झाला की परत असा आपल्याला उचलून तो पाठीमागे ठेवायचा आहे, म्हणजे किस आपला मस्त लांब सडक आणि मोठा मोठा पडतो, मध्येच तुटत नाही. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी याचप्रमाणे तुम्हाला बटाटे किसून घ्यायचे आहेत. आता सर्व बटाटे मी याच पद्धतीने किसून घेते, म्हणजे आपल्याला असा मस्त मोठा मोठा आणि लांब सडक बटाट्याचा किस मिळेल. इथे तुम्ही पाहू शकता सर्व बटाट्याचा किस मी तयार करून घेतला आहे आणि खूप सुंदर आपला लांब लांब आणि मस्त मोठा मोठा किस तयार झाला आहे. आता हा किस आपल्याला किमान 3 ते 4 वेळास तरी धुवून घ्यायचा आहे. 5 वेळा धुतला तरी काही हरकत नाही. जोपर्यंत यामध्ये आपल्याला अगदी स्वच्छ पाणी मिळत नाही तोपर्यंत आपल्याला हा किस धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता बटाट्याचा किस मी स्वच्छ धुवून घेतला आहे. तर 5 वेळेस हा किस मी धुवून घेतला आहे आणि तुम्ही पाहू शकता यामधलं पाणी अगदी स्वच्छ झालेलं आहे. इतपत आपल्याला हा बटाट्याचा किस धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून बटाट्यामधलं स्टार्च आहे ते पूर्ण वेगळं होईल आणि आपला चिवडा मस्त पांढरा शुभ्र तयार होईल. आता पुढे आपल्याला एक छोटीशी स्टेप करायची आहे. त्यासाठी इथे मी गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि आपण तयार केलेला बटाट्याचा किस तो सुद्धा लगेच आपल्याला यामध्ये घालायचा आहे.
हा बटाट्याचा किस आपल्याला शिजवून घ्यायचा नाही, फक्त 2 मिनिटं आपल्याला या गरम पाण्यामध्ये हा किस ठेवायचा आहे, जेणेकरून यामध्ये जर स्टार्च शिल्लक राहिला असेल ते सुद्धा पूर्णपणे वेगळं होईल आणि आपला चिवडा मस्त पांढरा शुभ्र तयार होईल. किस असा पाण्यामध्ये चांगला मिक्स झाला की गॅसची फ्लेम आपल्याला 2 मिनिटे फुल ठेवायची आहे आणि हा किस होऊ द्यायचा आहे. 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पाण्याला अजिबात उकळी आलेली नाही, तरीसुद्धा या गरम पाण्यामुळे शिल्लक राहिलेलं स्टार्च देखील पूर्णपणे वेगळं झालेलं आहे. हा फेस म्हणजेच बटाट्यामधला स्टार्च आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला हा किस खूप जास्त वेळ शिजवून घ्यायचा नाही. बटाट्याचा किस जर तुम्ही खूप जास्त वेळ शिजवून घेतला तर त्याचे लगेच तुकडे होतील. आता आपला किस फक्त 2 मिनिटे आपण पाण्यात ठेवला आहे, हा लगेच आता आपण चाळणीवरती ओतून घ्यायचा आहे, जेणेकरून पाणी यातील वेगळं होईल. ही प्रोसेस थोडीशी काळजीपूर्वक करायची आहे. हाताला वाफ लागून हात भाजण्याची शक्यता आहे. आता आपण यातलं पूर्णपणे पाणी निचरून घ्यायचं आहे, तर चाळणीमध्ये हा किस आपण 5 मिनिटे असाच ठेवून द्यायचा आहे. आता 5 मिनिटांनंतर कॉटनच्या कपड्यावरती हा किस आपल्याला पसरवून घ्यायचा आहे आणि फॅनच्या हवेखाली आपल्याला फक्त 5 ते 7 मिनिटे हा सुकवून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, किस आपल्याला खूप जास्त वेळ वाळवून घ्यायचा नाही, फक्त याचं थोडंसं पाणी सुकेल इतपतच आपल्याला हा किस सुकवून घ्यायचा आहे. तुम्ही जर शहरी भागामध्ये राहत असाल आणि हा चिवडा बनवण्यासाठी तुम्हाला LR किंवा इंदोरी बटाटा मिळाला असेल तर तुम्हाला 2 मिनिटे गरम पाण्यामध्ये बटाट्याचा किस ठेवण्याची स्टेप जी आहे ती स्किप करायची आहे. पण मी गावाकडच्या भागामध्ये राहते आणि बऱ्याचदा मला हव्या त्या गोष्टी किंवा पदार्थ वेळेवरती उपलब्ध होत नाहीत. त्यासाठी मी काय केलं की रेग्युलर बटाट्यापासून हा चिवडा बनवला. त्यासाठी फक्त एक्स्ट्राची स्टेप मी केलेली आहे. 2 मिनिटे हा किस गरम पाण्यात ठेवला आहे, इतकंच मी केले, ज्यामुळे आपला चिवडा अगदी परफेक्ट आणि पांढरा शुभ्र तयार होतो. 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता किस आपला मस्त सुटसुटीत झालेला आहे. याचा ओलसरपणासुद्धा थोड्या प्रमाणात कमी झाला आहे. इतपतच आपल्याला हा किस सुकवून घ्यायचा आहे. खूप कडक असा आपल्याला हा किस वाळवून घ्यायचा नाही. तुम्ही पाहू शकता ओलसरपणा अजूनही या किसामध्ये आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला बटाट्याचा किस सुकवून घ्यायचा आहे. आता लगेच आपण हा किस तळून घेऊयात. इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच अशा प्रकारे त्यामध्ये किस सोडायचा आहे. किस सोडल्या सोडल्या तेलाला भरपूर असे बबल्स येतात आणि बबल्स कमी झाले की आपल्याला असं हलवून त्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. किस तळताना आपल्याला गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. कमी गॅसवरती जर तुम्ही हा किस तळला तर खूप तेलकट होऊ शकतो आणि शिवाय तो कुरकुरीतही होणार नाही. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता बटाट्याचा किस आपला मस्त कुरकुरीत तळला गेलेला आहे. कुरकुरीत किस तळला की तेलाचे बबल्स पूर्णपणे कमी होतात, तेव्हा समजावं किस आपला मस्त कुरकुरीत तयार झालेला आहे. आता तळलेला किस आपण बाहेर काढून घ्यायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता खूपच मस्त पांढरा शुभ्र लांब सडक आपला बटाट्याचा किस तयार झाला आहे. आता आणखी एक बॅच मी तुम्हाला तळून दाखवते. दुसऱ्या वेळेससुद्धा आपल्याला तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये किस सोडायचा आहे. किस तळेपर्यंत फ्लेम आपल्याला फुलच ठेवायची आहे.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगत जा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोहोचली. चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर आता राहिलेला सर्व किस आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस तळून झाला की लगेच याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे देखील तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळताना मात्र गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी गॅसवरती हे शेंगदाणे खमंग खरपूस तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याला खूप जास्तही तळायचं नाही, नाहीतर त्याची चव थोडीशी कडवट येते. अशा प्रकारे शेंगदाण्याचा हलकासा रंग बदलला आणि टरफलाला तडा जायला लागला की समजावं शेंगदाणे मस्त आतपर्यंत खमंग कुरकुरीत तळलेले आहेत. आता आपण शेंगदाणे लगेच बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मिरची तळताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवा, म्हणजे मिरची मस्त कुरकुरीत तळल्या जाईल आणि जळणारही नाही. मिरचीसुद्धा आपल्याला मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. मिरची जर कच्ची राहिली तर चिवडा मऊ पडू शकतो. या चिवड्यामध्ये जर तुम्हाला काजू, बदाम, मनुके घालायचे असतील तर ते तुम्ही शेंगदाण्याच्या अगोदर किंवा शेंगदाण्याच्या नंतरच तळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मिरची तळायची आहे. आता तुम्ही पाहू शकता मिरची मस्त कुरकुरीत झालेली आहे, लगेच बाहेर काढून घेऊयात. तळलेला बटाट्याचा किस पहा काय मस्त दिसतोय. आता लगेच यावरती आपण तळून घेतलेली हिरवी मिरची घालून घ्यायची. आता लगेच तळलेले शेंगदाणे देखील घालायचे आहेत. शेंगदाणे तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकता, मी थोडेसे शिल्लक ठेवते. तर अगदी थोडंसं यावरती मीठ देखील घालायचं आहे. सुरुवातीला आपण गरम पाण्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, ते लक्षात ठेवूनच इथे मिठाचा वापर करायचा आहे. आता 1 चमचा पिठी साखर घालायची. पिठी साखर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किपही करू शकता, पण पिठी साखरेमुळे चिवड्याला चव छान येते. चिवडा खाताना मस्त तिखट आणि थोडासा गोडसर लागतो. आता चमच्याच्या साहाय्याने हा चिवडा आपल्याला अगदी हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तो तुटत नाही. आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपला बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. मस्त पांढरा शुभ्र, कुठेही याला लाल किंवा काळे डाग आलेले नाहीत. मार्केटमध्ये मिळतो अगदी तसाच चिवडा तयार झालेला आहे. मी तर म्हणेन की त्यापेक्षाही टेस्टला एकदम भारी असा चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा आता या सोप्या पद्धतीने बटाट्याचा चिवडा घरच्या घरी ट्राय करून पहा आणि कसा झाला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.